कसं लागतंय? लय नाही हळद टाकले, थोडेच आहे. मग काय काय करायचं का रातभर छे म्हणतोय. ओमला तीन चार कधी ताप आला होता. मी तीन वाजता बघितलं तर आता ह्यांना फोन लावला, तर ह्यांनी फोन पण उचला नाही. म्हणलं ह्यांना विचारून दवाखान्यात नेऊ आता, कारण दोन तीन तास झालं ताप काय उतरा नाही ह्याचा. काय करावं तेच कळेना झालंय मला तर. आत्या उठवला, आत्याला म्हणलं ओमचा काय ताप थोडा पण कमी आहे नाही म्हणलं, काय करावं तेच कळेना. आता म्हणतात थांब थोडा वेळ, मग नेता येईल दवाखान्यात. तर आता पाच वाजल्यात, पण दवाखाना काय उघडा नसेल आता. तर आता बघा पावणे सहा वाजून गेला, जवळजवळ सहाच वाजत आल्यात म्हणायचं, पाच दहाच मिनटं कमी. तर मी आता आवरले आणि राधू आमचं दुर्गाचं पण आवरले. चालले बाहेर थोडंसं सामान आणायचं. रात्री काय आणणं झालं नाही, ह्यांनी म्हणलं तुझी तू आणा आता, पैसे दिलं आणि आण म्हणलं सामानापुरतं दिलं बघा. तर आम्ही चालले सामान आणाय. बराच वेळ झाला मी दुर्गाचं आवरत होते, दुर्गाने काय आवरून दिलं नाही आणि सगळे तिघं चौघं आम्ही झोपलो होतो. मग अशी उठलो साडेचार वाजता, एक दोन तास सगळ्यांनी झोप काढली. तर आता आवरलं सगळं, घरातलं पसारा पण आवरलं आणि ओम पण आहे इकडं. म्हणलं ह्यांचं पाय पण थोडंसं मोकळं होत्या, माझ्या संग घेऊन चालले बघू मंडईत थोडंसं सामान घ्यायचंय आणि दुकानात पण घ्यायचंय. मग तर चला आता आम्ही जातो. जायचं ना मग? ओम जायचं ना? बरं वाटतंय का आता? ताप पण निवला. अयो निवला म्हणूनच तर आला की, मग कशी नव्हता ओम. कसं र हवेत गेलं की जास्त येतो मग ताप. हं? आता एवढं तर आला, आता मग अशी नव्हता अर्ध्या तासापूर्वी. चला दवाखान्यात न्यायची बारी येतेच आहे म्हणलं बरं झालं. बारा एक वाजल्यापासून ताप नव्हता पण लागला यायला, आणखी ताप गरम झाला या. त्या मॅडमला सांगावं लागेल फोन करून बघू आता रक्त चेक करायला होत्या काय कोणाष्ट का आता आला की बघ की आता एवढ्यात नव्हता का नाही मगाशी, आवरूस तर आला.
ताप आलाय की डुब्याला.
तर आलो बघा घरी माळवं घेऊन आणि मी आता कुलूप उघडायला लागले होते, चावी होती ह्या पिशवीमध्ये म्हणून मला सामान काढावं लागलं. आणि दुर्गाने पहिलं खरबूज उचललं. होय दुर्गा पण सुंबरली, हिला पण ताप सर्दी खोकला झाला एकामेकाच्या नादाने. तर चला इकडनं पार्किंग उघडावं लागतं कुलूप. घे दुर्गा पिशवी, चल पिशवी घे, झेपल का? होय ग राहू दे, थांब घेते इकडे. तर बटाटे आणली आणि ककडी, कोथिंबीर आणि मटकी. मटकी घ्यायची नव्हती पण राधू म्हणली घे मम्मी. रात्री ह्यांनी सगळं मिक्स सामान आणलं होतं, मटकी, वाटाणा, हरभरा हे सगळं. आणि बटाटे बटाटे आहेत थोडे आणखी म्हणून थोडेच आणले. म्हणलं माळू परत भरा, फ्रीजमध्ये भाज्या पण आहेत. इथं शापूची भाजी आहे आणि मिरच्याही होत्या, त्याच्यामुळं काय लय आणलं नाही. पण पोरं काय खायना, राधू एक म्हणजे एक काय खायना म्हणून बटाटे ते आणायला गेलं तर थोडंसं म्हणलं पाय पण मोकळं होईल ना.
होय, अभ्यास पण कंटाळा आलाय मला.
खेळ थोड्या लय खेळू नका वाऱ्यात, नाही तर तू पण आजारी पडशील.
नाही खेळायचं. खेळू आता नाही.
हं, आता काय करायचं? शेवग्याची शेंग कुठं ठेवली? हा, आणि शेवग्याची शेंग पण आणली, आवडते सगळ्यांना म्हणून. आणि पाच शेंगा बसत होत्या, एवढं तेवढं जास्त झालं तरी मोडतात बघा. हो का, कशी मोडली निम्यातनं, थोडं सुद्धा कमी जास्त देत नाहीत. खरबूज तर खाल्लं पोरांनी आल्या आले. मग अशी बाजारात आलो आणि राधू ओमला थोडंसं खायला पण दिलं बघा आल्यानंतर. आणि मी तर भाकरी पण केल्या. आणि आता मी केली शेवग्याची शेंग आणि ज्वारीच्या भाकरी. आता भाकर भाजते, शेवटची झालंय सगळं. आणि इथं शेवग्याची शेंग पण शिजून तयार आहे इकडं. अशी थोडेच केले, त्यातली पण शिल्लक राहते काय काय माहिती. आत्या तर आणखीन काय आल्या नाहीत, सव्वा आठ वाजल्या, कधी येतात काय माहिती. आत्यांची वाट बघते, आता जेवण करून येतात का जेवाय येतात तेच कळाना झाले. तात्पुरत्या तर दोनच भाकरी केल्यात, आणखीन आल्या नाहीत म्हणून फोन पण लागाना झालाय. बघ आल्यानंतर भाकर करताय, नसल्या जेवायला तर रोज असतात, पण आज आणखीन आल्या नाहीत म्हणून म्हणलं शिळं पडन, त्याच्यामुळे थोडंच करावं म्हणलं तात्पुरतं. झालं सगळं करून घालते राधा ओमला दुर्गाला जेवायला. आणि भांडे घासायच्यात आता म्हणलं जेवण केलेली ही भांडी एकदाच घासावं. ओमचा ताप पण आला आता थोडा थोडा कमी. जेवण करून भांडे घासायच्यात आता म्हणलं आता एकदाच करून घासावं सगळं. तर फुगली बघा माझी भाकर, थोडीशी करपली, गॅस लय फुलले आणि तवा पण लय तापलाय त्याच्यामुळं. ओके, भाकर भाजून तयार आहे बघा, फुटली माझ्याकडनं तवा. इकडं राहता बघते टी व्ही मालिका, म्हणलं बाहेर जाऊ नका, आपलं घरातच बसून नादी लावायसाठी टी व्ही लावून दिली. उठ किंवा मग होय र, उठ. खोकला येतोय, मी दूध आणि हळद कडून आणले, उठ. आ गप होत र, सर्दी झाली तुला.
तू नाही देत.
दुर्गा पण कटाळून झोपली, सगळे जाम झालं. हे तर काय सारखं एकदा सूर लागला म्हणजे खोक तिचं या. झोपली होती, झोपेतनं उठवलंय तिला आणि ध्यानात आलं दूध हाय म्हणून दूध आणि हळद कडवले, दोघांना दोन वाट्या आणल्यात. ओम काय उठाय तयार नाही, गोड बोलून द्यावा लागल त्याला. म्हणलं एकदा कसं प्याला होता पप्पा होता तेव्हा, आता म्हणतोय पप्पाच्याच हातून पिणार आहे. आता पप्पा आहेत का रे बाळा इथं? उठ की, मी पाजते, उठ चल. नाही कडू लागत, मी नॉर्मलच हळ हळद टाकली तर उठ. ए ओम उठ बाळा, चल. झोप लागली राधू, पटकन पी, गार होतोय म्हणजे. चल, फॅन चालू आहे एवढा मोठा, गार पण झाला असेल ते दूध. चल वरक, दहा वाजल्या, झोपा, सकाळ शाळा पेपर.
काय असलं?
हळद टाकले काय म्हणजे.
मी पिली की आता. पी पी की मी पी.
पे शहाणा आहे की पे. हाताने पण माझ्या पाजून द्याय नाही. पे की मग हाताने.
मग मग मी पिली ना ग.
हा उरक र, मला झोप लागली र, पे लवकर. पेले बळच हाणला द्यावा लागतं, लय अवघड आहे.
गोडे गोडे.
उरक ना, पे ना. कसं लागतंय? लय नाही हळद टाकले, थोडेच आहे. मग काय काय करायचं का रातभर छे म्हणतोय. उरक. हा, पे शहाणा.
मी झोपले होते आणि राधू पण झोपले होते. पावणे अकरा वाजल्या तर आत्या आल्या, तर आत्या एका एकाच आल्या, तिकडे पण थांबल्या होत्या पोरांपाशी. मग म्हणलं मी जेवण काय केलं नाही, स्वयंपाक संपला होता. मग भाकर केली आणि थोडी मागाची शेंग आहे. म्हणलं मला एकटीला काय जेवण करू वाटलं नाही. तिथं पूजा आणि ते कुठं बाहेर गेला, कुठंतरी आलती आणि परत माघारी येऊन बाहेर गेला. तर इकडं आल्या आल्या आत्याने टी व्ही लावली, राधा आणि आत्या बघतात टी व्ही. बराच वेळ झाला. तर चला आता आत्यांना तिथे जेवाय. आत्यांना म्हणलं होतं उशीर झाला नका येऊ, झोपतो आम्ही.
थांबा. आता बघा ओमला ना ताप आलाय, म्हणजे लय ताप होता. पाणी प्यायला मला हाका मारत होता, मम्मी उठ मम्मी उठ. दोनदा हाका मारली, मग त्याला पाणी दिलं. बघितलं तर मरणाचा तापला होता. त्याचं अंग पुसलं, पोट हे पुसलं. बाळा थांब ना, मग आणखीन आणखीन एकदा. मग लय ताप आहे रे बाबू तुला, लय ताप आहे. आपण जाऊ दुसऱ्या दवाखान्यात सकाळनं, थोडा वेळ थांबा. हा झोप. लय तापला, हातपाय सगळं पुसलं, डोक्यात पट्टी ठेवली आता. ओमला तीन चार कधी ताप आला होता. मी तीन वाजता बघितलं तर मग तेव्हापासून त्याला पाण्याने मिठाच्या पुसून घेते. आता जवळजवळ पाच वाजल्या तर आणि पण ओमचा ताप काय कमी आहे ना. त्याला पाच वेळा मी पाण्याने पुसला, थोडा डुकला लागला मला, तर तर ओरडायला लागला, मग पाय दुखतात. तर आणखीन पण बघितलं तर ताप आणखीन हाय असाच आहे. आता कवर पुसा, मला तर टेन्शन आलंय बघायला. हॉस्पिटलला न्यावं तेवढं रातचं कुठं न्यायचं, कारण तापच त्याचा कमी आहे ना. औषध पण पाजलं होतं मी, उठले होते ना तीन वाजता, एकदा पुसलं त्याला आणि लगेच औषध पाजलं. त्या औषधाने पण फरक पडाना झाला. रोज तरी पडतोय, लय ताप आला, सगळं हातपाय त्याचा गरम झाला. तर आता म्हणलं मग पाय दुखतात, पाय चोळ, पाय चोळलं आणि झोपी गेला आता. आणि त्याच्या डोक्यात ठेवली पट्टी बघा मिठाच्या पाण्याची. आता पण पुसलं त्याला, बराच वेळ झाला पुसते या. तर काय ताप काय कमी आहे ना, काय मला करावं तेच का नाही, माझं तर मनच लागायला झालंय आता. जवळजवळ दोन तीन तास झालं ताप पोराचा काय उतरा नाही. औषध घेऊन आता औषध आलं बरं पाजलं मी त्याला औषध. आता पाय पण पुसला, हाती पुसला, हात पाय सगळं पुसते मी तीन वाजल्यापासून. काय मला डोकं चालना झालं.
असं ठेवलं की असं बनेल पण गरम होतं लगेच, इतका ताप आहे त्याला. तर काल रात्री पण नव्हता, होता नॉर्मल, लगेच औषध पाजला. काल दुपारी पण नव्हता, नाही तर रात्री जायचं होतं रक्त चेक करायला. म्हणलं राहिलंय काय कोणास ठाऊक, दिवसभर ताप नव्हता त्याला, त्याच्यामुळं. आणि रातच्यालाच आलाय बघा, कधी आलाय कोणास ठाऊक. तर आता ह्यांना फोन लावला, तर ह्यांनी फोन पण उचला नाही. म्हणलं ह्यांना विचारून दवाखान्यात नाही आता, कारण दोन तीन तास झालं ताप काय उतरा नाही ह्याचा. काय करावं तेच कळेना झालंय मला तर. आत्याला म्हणलं, उठवलं आत्याला, म्हणलं आमचा काय ताप थोडा पण कमी आहे नाही म्हणलं, काय करावं तेच कळेना. आत्या म्हणतात थांब थोडा वेळ, मग नेता येईल दवाखान्यात. तर आता पाच वाजल्यात, पण दवाखाना काय उघडा नसेल आता, दुसरा तर कुठलाच नसेल बघा, सरकारी शिवाय दुसरा दवाखाना उघडा नसणारच. थोडा वेळ वाट बघते आणि बघू दिवस उगायला गेला दवाखान्यात नाही तर पाहिलं.